प्रकाश आंबेडकर यांनी दलित, बौद्ध, अल्पसंख्याक व उपेक्षित घटकांना एकत्र करून राबवलेला वंचित बहुजन आघाडीचा प्रयोग चांगला असला तरी त्यातून अपेक्षित यश हाती लागत नाही. आम्ही वेगवेगळे लढून काही उपयोग नाही, तसे करून आमचा उमेदवार निवडून येत नाही. म्हणून यांनी समाजासाठी सकारात्मक विचार करून एकत्र येणे आवश्यक आहे, असे मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले पक्षाचे अध्यक्ष व केंद्रीय मंत्री यांनी सोमवारी महाराष्ट्र टाइम्सच्या कार्यक्रमात व्यक्त केले. इतकेच नव्हे तर आमचे ऐक्य होत असल्यास आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे. त्यांना रिपाई पक्षाचे अध्यक्षपद आणि प्रसंगी माझे मंत्रिपदही देण्याची माझी तयारी आहे, अशा मनमोकळ्या भावनाही आठवले यांनी आवर्जून नमूद केल्या. वंचित आघाडीने एक दोन आमदार निवडून आणले असले तरी हवे तसे यश नाही. त्यांनी मागच्या लोकसभा निवडणुकीत त्रेचाळीस लाख मते मिळवूनही एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाही. त्यामुळे अशा राजकारणाचा फायदा ना त्यांना आहे ना समाजाला. शिवाय त्यांच्यासोबत येणारे केवळ निवडणुकीपुरते एकत्र येतात. ते आणि मी एकत्र आलो तर समाजाची आणि रिपाईची मोठी ताकद उभी राहू शकते आणि सत्ताही मिळू शकते, असे मत वंचितच्या प्रयोगाबाबतच्या उत्तरात आठवले यांनी व्यक्त केले. एकोणीसशे नव्वदमध्ये आमचा ऐक्याचा प्रयोग झाला होता. त्यावेळी युती करण्याबाबत आमचा जाहीरनामा मान्य करणाऱ्या काँग्रेस आणि जनता दल या दोघांपैकी एकाची निवड करताना झालेल्या मतदानात आमच्या सुकाणू समितीतील तेहतीस जणांपैकी तेवीस जणांनी काँग्रेसच्या बाजूने कौल दिला होता. तरीही प्रकाश आंबेडकर यांनी ते मान्य केले नाही, अशी आठवणही आठवले यांनी यावेळी सांगितली. राज्यघटना बदलणे हा अपप्रचार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरुवातीपासूनच सबका साथ सबका विकास ही भूमिका घेतलेली आहे. चारशे पार झाल्यास संविधान बदलू वगैरे वक्तव्ये भाजपच्या काही नेत्यांनी व्यक्तिगत पातळीवर केली असली तरी त्यात कोणतेही तथ्य नाही. गोळवलकर यांच्या पुस्तकात राज्यघटनेविषयी काही म्हटले असले तरी ती आज भाजपची भूमिका नाही. त्यामुळे राज्यघटना बदलली जाणार, लोकशाही धोक्यात हा भाजपविषयी निव्वळ अपप्रचार आहे. मोदींना बौद्ध धर्माविषयी खूप आस्था आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतील नियोजित स्मारकाचे कामही मुख्यत्वे मोदी सरकारच्याच काळात मार्गी लागले, असा दावा आठवले यांनी केला. मोदी सरकारने दहा वर्षात अत्यंत भरीव काम केले आहे आणि देशाचा विकास झपाट्याने केला आहे. त्यामुळे त्याच्या बळावरच दक्षिण भारत, ईशान्य भारतासह संपूर्ण देशभरातून राष्ट्रीय लोकशाही आघाडीला चारसो पार जागा मिळतील, असा विश्वास आठवले यांनी व्यक्त केला. नरेंद्र मोदी नेहमीच भाषणात म्हणायचे, दिल्लीत नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र. मग अमित शहांनी अडीच वर्षे मुख्यमंत्रीपदाचे आश्वासन दिल्याचा उद्धव ठाकरेंचा दावा असेल तर त्यांनी तेव्हाच तसे स्पष्ट आश्वासन घेऊन जाहीर का केले नव्हते? त्यामुळे नंतर मुख्यमंत्रीपदावर दावा करून उद्धव यांनी भूमिका घेतली नसती तर त्यांच्या पक्षाची फाटाफूट तरी टळली असती. त्यांनी भाजपसोबत काडीमोड घेऊन चूक केली. लहान पक्षांना संपवण्याचा भाजपचा डाव असल्याचा त्यांच्या आरोपातही तथ्य नाही, कारण माझा पक्ष ईशान्य भारतातही वाढत आहे, असे आठवले यांनी म्हटले.
आम्हाला निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेतले जात नाही हे खरे आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या पहिल्या विस्तारात आम्हाला मंत्रिपदाचे आश्वासन होते, परंतु ते बाजूला राहून अजितदादांच्या सत्तेत सहभाग झाला. त्यामुळे आमच्या लहान पक्षाच्या नाराजीचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार विचार करतील, कारण मी जिथे जातो तिथे त्यांना सत्ता मिळते, असेही आठवले यांनी आवर्जून नमूद केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.